नमस्कार मैत्रिणींनो, the soul of life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या पात्र महिलांना आता महायुती सरकारकडून 3 सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असं या योजनेचं नाव आहे. महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. राज्याच्या अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांसाठी ही योजना लागू होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनुसार पात्र महिलांना सरकारकडून महिन्याला 1500 रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. अशातच आता महायुती सरकार महिलांना आणखी एक मोठं गिफ्ट देणार आहे. राज्यातील लाडक्या बहिणींना आता वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. या योजनेच्या अंमलबजावणीची तयारी सुरू असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर लाडकी बहीण योजनेनंतर महायुती सरकारने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची व्याप्ती वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्यांबरोबरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांनाही वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहे. त्यामुळे महिन्याला 1500 रुपयासह लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मिळणार आहेत. या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी हालचाली सुरू झाल्या असून त्यांचा शासकीय आदेश काढला जाणार असल्याची माहिती मिळत आहे. अन्न व नागरी पुरवठा विभागाअंतर्गत या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे. अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवारांकडून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली होती. महिलांच्या आरोग्याच्या तक्रारी कमी करायच्या दृष्टीने ही योजना राबवण्यात येणार असल्याचे अजित पवार यांनी सांगितलं आहे. योजनेच्या माध्यमातून पात्र नागरिकांना 3 घरगुती गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय आहे. याचा फायदा राज्यातील 56 लाखहून अधिक कुटुंबांना होणार आहे. अल्प उत्पन्न गट आणि अत्यल्प उत्पन्न गट यांना हा लाभ मिळणार आहे. 3 सिलेंडरचे पैसे त्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. केंद्र सरकार उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्यांना एका गॅस सिलेंडरमागे 300 रुपये अनुदान देते. एका गॅस सिलेंडरची सरासरी किंमत 830 रुपये धरून अन्नपूर्णा योजनेच्या लाभार्थ्याला प्रति सिलेंडर 530 रुपये याप्रमाणे 3 सिलेंडरसाठी अनुदान देण्यात येणार आहे. मात्र केंद्र सरकारच्या योजनेचा सरकारला लाभ मिळणार नाही. त्यामुळे या संदर्भात राज्याची स्वतंत्र योजना राबवली जावी अशी भूमिका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळासमोर मांडल्याचे म्हटले जात आहे. त्यामुळे उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांप्रमाणेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना ही सरसकट अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत.
तर आता आपण बघणार आहोत की कोणाकोणाला या योजनेचा लाभ होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील कुटुंबांना या योजनेचा लाभ देताना एका कुटुंबात एका रेशन कार्डवर कितीही महिलांची नोंद असली तरी महिन्याला एकच मोफत सिलेंडर दिला जाणार आहे. गॅस जोडणी महिलांच्या नावे असली तरच या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेमुळे सरकारवर वर्षाला 4 ते 4.5 हजार कोटींचा बोजा पडण्याची शक्यता आहे. विधानसभेच्या चाचणी परीक्षेसाठी लाडकी बहीण, नीलम गोऱ्हेंची स्पष्टोक्ती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही विधानसभा निवडणुकीची चाचणी परीक्षा सोडवण्याचा हे एक भाग आहे, यात शंकाच नाही. पण विधानसभा निवडणुकीचा मुख्य उद्देश नाही. चाचणीसाठी पक्षांच्या विविध यंत्रणा कार्यान्वित आहेत, असे प्रतिपादन विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केलेले आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.